गाडी अनलोड कशी करतात बघा मित्रांनो. आणि या ठिकाणी सगळे शेड आहेत असे, I-18, I-20 वगैरे असे. आणि आपली I-18ला खाली होणार आहे. ऑइल बघूयात, आपल्याला ऑइल बदलावं लागणार आहे बरं का. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं असेल आपण JWRला आलेलो आहोत. आपली गाडी काय अजून खाली झालेली नाही आहे, जस्ट आता नाश्ता करून आलो. मला आता इथूनच पुढचा आपला ब्लॉग सुरू करावा. आता आलोय नाश्ता करून, पुरी भाजी वगैरे खाल्ली, आता गाडीपाशी आलेलो आहे. आता बघूया पार्टीवाले जे रिसिव्हर आहेत ते कधी येतात, त्याच्यावर ते डिपेंड आहे. पण आज गाडी खाली होणार आहे असं सांगितलंय, किती वेळ लागतो ते आपल्याला माहीत नाही. आपला नंबर आलेला आहे गाडीचा, बोलवलंय आपल्याला गेटपाशी. गाडी अनलोड कशी करतात बघा मित्रांनो. आणि या ठिकाणी सगळे शेड आहेत असे, I-18, I-20 वगैरे असे. आणि आपली I-18ला खाली होणार आहे. आता इथून जो माल आहे ना तो एक्सपोर्ट होतो, इथं येतो, इथून कंटेनरमध्ये भरला जातो आणि मग इथून पुढं मध्ये पाठवला जातो. तर अशा प्रकारे या ठिकाणी चालतं सगळं काम. तर आता आपली गाडी लावलेली आहे I-18ला. इकडे सगळे असे फोर क्लिप आहेत बघा, कसं भरतात आहेत बघा. कंटिन्यू चालू आहेत गाड्या, कंटिन्यू चालू आहेत गाड्या. कसं उचललंय बाबो. तर मंडळी गाडी खाली झालेली आहे आपली आणि गेट पास पण मिळालेला आहे आपल्याला. पाहू शकता असा गेट पास आहे. लवकर झालं, मला वाटलं उशीर वगैरे होईल, पण झाली गाडी खाली. तर चला आता गेटच्या बाहेर जाऊयात, निघूयात आणि बघूया काय भेटतंय आपल्याला, नवीन कोणती ट्रिप होती ते पाहूयात. चला, बरोबर 2:15 वाजलेले, तर काहीतरी खाऊन येऊयात कारण की भूक लागली. बाकी बाहेर पडलेलो आहे, काय टेन्शन नाही. आणि याच ठिकाणी आपण थांबून बघणार आहोत की आपल्याला काय भाडं वगैरे काय मिळतंय का, कारण ट्रान्सपोर्ट इथून आहे नवी Mumbai मध्ये. मग नंतर जर काय जर नाही झालं, कॉन्टॅक्ट पहिलं व्हॉट्सअप वगैरे फोन वगैरे लावतोय आपण, जर इथूनच असेल तर मग इथल्या इथं आपल्याला डायरेक्ट भरता येईल. बाकी मग नाहीतर मग आपल्याला ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाता येईल. गाड्यांची लाईन बघा मंडळी, इकडं खाली करण्यासाठी आलेले आहेत, काही भरण्यासाठी आलेले आहेत. खूप बिझी आहे, खूप खूप. इथं आहे बघा हॉटेल रिशा. मंडळी पाहू शकता आपण घेतली व्हेज थाळी. रोटी आहे का? बटाटा, डाळ, सब्जी आहे, वरण आहे, कोशिंबीर आहे. या ठिकाणी पण वरणच आहे आणि भात आणि आता रोटी भेटेल. जेवण करतो आणि मग भेटूयात. आणखीन एक ताक सुद्धा घेतले. बेस्ट व्हेज थाळीचे झाले आहेत 100 रुपये फक्त. आणि तुम्हाला मच्छर दाखवत होता. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे एका नवीन दिवसामध्ये. फायनली काहीच नाही, फायनली तर रात्री याच ठिकाणी थांबलो होतो JW ला. पाहू शकता इकडे JW चं गेट वगैरे आहे. मस्त असा सूर्योदय झालेला आहे आणि जस्ट म्हणजे उठून बराच वेळ झाला उठलेलो आणि व्हिडिओ एडिट करत बसलो होतो. आणि रात्री एवढं मच्छर, बापरे, बुंग बुंग बुंग. आणि सगळी झाडीच आहे ना हो या ठिकाणी बघा ना. आणि म्हणून आपली अगरबत्ती लावली होती या ठिकाणी. असो बंद झाली की लगेच परत चालू व्हायचे. तर चला मस्त आवरतो वगैरे, फ्रेश होतो, चहा वगैरे मारून येऊयात. मला तर असं वाटतं कधी कधी जस्ट गाडी असा स्टार्टर मारावा, कंटिन्यू फिरतच राहावं, भाडं बिडं काय नको, गाडी घेऊनच डायरेक्ट ब्लॉग बनवायचे, फक्त ब्लॉगचेच पैसे, ब्लॉगचाच हप्ता, ब्लॉग. पण गाडी काय माहिती का ऍक्च्युली मित्रांनो, हप्त्यामुळं, बाकी काय नाही, हप्त्यामुळं अजून सध्या तेवढं युट्यूबचं मी अजून आताशी सिरियसली घेतले जरासं. पाहूया जर आपल्या युट्यूब देवाची कृपा झाली तर होऊ शकतं हे सुद्धा. <laughs> मस्त सेटअप वगैरे गाडीमध्ये, इथंच असं सगळं बेड टाईप करायचं, मागं एखादी डिलिव्हरी टाकायची, पोच करायची, थांबायचं तिथं 4-4 दिवस, तिथलं सगळं कव्हरअप करायचं, परत जिथं जायचंय तिथं तिथला माल भरायचा, ड्रॉप करायचा, खर्च निघतो रस्त्यामधला, तिथं थांबायचं 4-5 दिवस, तिथलं सगळं बघायचं. असं चाललंय माझा प्लॅन. पण बघू पुढच्या गोष्टीत, आत्ताच बोलून त्या फायदा नाही. पहिले सगळ्यात पहिल्यांदा गाडी टिकवणं माझं काम आहे. पहिला तुम्हाला बोललो होतो, पहिला आता माझा बाउन्स झालेला, तो अजूनही भरलेला नाहीये मी. आता ह्याच्या लाईन मध्ये थोडंसं कव्हरअप वगैरे जे बाहेरनं पैसे घेतले ते इन्शुरन्ससाठी असेल, हप्त्यासाठी असेल, ते थोडे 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 कव्हरअप करतोय. पण आता आला हप्ता 10 तारखेचा, तर जर ह्या 10 तारखेचा हप्ता माझा बाउन्स झाला, गाडी गेली. पण म्हणजे एक सांगू का, खरं म्हणजे असं काय वाटत नाहीये मला की बाबा ठीक आहे गाडी मी प्रयत्न करतोय, तुम्ही तर पाहिलंच असेल दिवस रात्र आपण पळतोय, पण तरी सुद्धा जर गाडी आता, कारण मी दुसऱ्याकडनं पैसे तर अजिबात घेऊ शकत नाही, तरी पण जर गाडी जरी गेली तरी जो मला आत्मविश्वास प्राप्त झालाय, म्हणजे एवढ्या सगळ्या व्लॉगमध्ये, मी लाईफमध्ये माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये मी पहिल्यांदा एवढा कन्सिस्टंट झालोय, म्हणजे सातत्य ठेवलं एवढ्या व्लॉगमध्ये. हा पहिले ठीक आहे डेली व्लॉगचं म्हणजे तो नाही शेड्यूल चाललं माझं, कारण काय होतं हेक्टिक होतं जर कंटिन्यू प्रवास असेल तर, बाकी एक दिवसाआड म्हणलं तर होऊ शकतं. पण एक जो आत्मविश्वास असतो ना, जो माझा गमावला होता की हा बाबा आपण करतोय नाही करतोय, कॉन्फिडन्स जो माझा कमी झाला होता ना, तो ह्या सिरीजने, ह्या ट्रान्सपोर्ट लाईनने कॉन्फिडन्स माझा खूप वाढलाय. जरी माझी गाडी जरी गेली ना तरी पुन्हा मी ती गाडी कशी हे करल एवढा कॉन्फिडन्स तर मला आहे. कारण आता सध्या लगेच मी पैसे तर काय कुठनं घेऊन ऍडजस्ट करून मी काय हे करू शकत नाही. पण जरी गाडी जरी समजा आता काय बाय चान्स जर नाही राहिली माझ्याकडे, तरी एवढी माझ्या इच्छाशक्ती निर्माण झाली, एवढा माझा कॉन्फिडन्स तयार झालाय की हाय हीच गाडी परत मी घेऊ शकतो जिथं असेल तिथं. कंटेंट बनवायचं म्हणलं तर भरपूर माझ्या डोक्यामध्ये कल्पना आहेत, जर कंटेंटच करायचा असेल, जर युट्यूबच करायचं असेल तर. पण गाडीने मला लय सिच्युएशन मधनं बाहेर काढलेलं आहे, म्हणजे खरंच खूप बेकार परिस्थिती झाली. कदाचित तुम्हाला माहिती नाही, पण अशा अशा सिच्युएशन झाल्यात ना माझ्याबरोबर, लय खतरनाक. पण गाडीने मला साथ दिली, गाडीने मला वाचवलं. तो एक आहे बरं का गाडीशी एक जे कनेक्शन आहे. पण बघू आता काय, शेवटी परमेश्वराची इच्छा. मग आपणच जबाबदार आहोत ह्या गोष्टीला, आपणच जबाबदार आहोत ह्या चुकांना, आपणच जबाबदार आहोत जे घडते त्याला, आपण कुणाला दोष नाही देत. ठीक आहे असो. आणि ह्या गोष्टी ऍक्सेप्ट करणं पण तेवढं खूप सोपं नाहीये जसं तुम्हाला वाटतं. मी सगळं बोलतोय कॅमेरा समोर, पण ऍक्च्युली मी का बोलतोय ना हे तुम्हाला अजून नाही समजणार. मी ह्या गोष्टी कुणी कुठला युट्यूबर सांगणार आहे मला सांगा.
जे त्याच्या बॅकग्राऊंडला चाललंय लाईफमध्ये, एखादा क्वचित एखादा ते दुसरा असू शकतो. खरी परिस्थिती एकदम डीप मधली. पण मी का सांगतोय माहिती का, मला माहिती आहे पुढं काय परिस्थिती असणार आहे. आणि जेव्हा ती परिस्थिती असेल ना, तेव्हा हे दिवस तुम्ही बघून म्हणणार, अरे विजय भाऊ तुझे दिवस कसे होते तुझे आता दिवस. तेव्हा कोणी मला ब्लेम नाही केलं पाहिजे, तेव्हा मला कोणी म्हणलं नाही पाहिजे हवा करतोय. त्याच्या अगोदर मी काय खस्ता खाल्ल्यात हे पण तुम्ही बघा. हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, परिस्थिती जशी असते तशी कायम राहत नाही, स्ट्रगल करत राहायचं. जीवन तर हे एकच आहे ना, पुन्हा आहे नाहीये काय आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळं प्रयत्न करून बघायचं, ठीक आहे झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, एवढं काय त्याच्यामध्ये. पण जेव्हा मी काही वर्षानंतर म्हणा, काही ह्याच्यानंतर म्हणा, जी माझ्या मनामध्ये जी इच्छा होती, बाबा असं करायचं होतं आपल्याला, व्हिडिओ बनवायचे होते, बाहेर फिरून मस्त कंटेंट तयार करायचा होता, हे जे जसं मी एसटीचं केलं होतं, एसटीचं पण मला पहिलं तसंच वाटलं होतं माहिती का. जर कोणी म्हणा का आपण करूया सुरुवात, परत असं नको व्हायला की बाबा आपण लेट झालो. केलं मी ते, झालं ते, आणि आता प्राऊड फील होतं की हा बाबा आपण सुरुवात केली. सुरुवात म्हणजे बोलण्यामध्ये, व्लॉगिंगमध्ये तेवढं आपण लोकांनी तेवढं आपल्याला प्रेम दिलं. तसंच ह्या कंटेंटमध्ये सुद्धा, म्हणजे हा कंटेंट करायचाच होता असं काय नाहीये माझं. ऍक्च्युली फक्त गाडी वाचवण्यासाठी, गाडी ठेवण्यासाठी मी हे सगळं करतोय, बाकी काय नाहीये. गाडी आता जे गेले, जे घेतले आई वडिलांनी, जे त्यांची इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं, ते टिकवण्यासाठी मी करतोय. बाकी शेवटी प्रयत्न करणार, जर नाहीच झालं तर त्यांची इच्छा, झालं तरी त्यांची इच्छा. आपल्या हातात फक्त प्रयत्न करणं आहे. प्रयत्न एवढे करायचे की शेवटच्या श्वासापर्यंत. चला चहा घेऊन येऊया, जास्त लोड नका घेऊ. आणि मला ऑप्शन आहेत बरं का, मी यूट्यूबला तुम्हाला टाकू शकतो, स्कॅनर टाकू शकतो, नंबर टाकू शकतो, मला पैसे द्या, मला पाठवा, मला गाडी वाचवायची. पण मला अजिबात असं काही करायचं नाही आहे. जे काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करायचं मला. मग ते भलेही मी कुठे का असेना, असेल ते असेल, स्वतःच्या हिमतीवर असेल. जे काय आहे ते कामातनं, यूट्यूबमधनं जे इन्कम जनरेट होईल त्याच्यामधनं वाचवण्याचा प्रयत्न करणार. आणि जरी नाही झालं तरी त्यांची इच्छा. आणि काल आपण काही कुठं गेलो नाही, याच ठिकाणी थांबलो होतो, कारण ट्रान्सपोर्ट जे आहे, ट्रान्सपोर्ट ऑफिस इथून आहे वाशीला. पण ॲक्च्युली आपण निलेश दादांना फोन केला होता, ते म्हणले याच ठिकाणी थांबा. इथून कसं, इथून इम्पोर्ट एक्सपोर्टचा माल निघतो ना, त्याच्यामुळे या ठिकाणावरूनच जरी वाशीला गेलं तरी, जर बुकिंग जरी आलं तरी कदाचित जास्त तर इकडं यावं लागलं असतं. त्याच्यामुळे या ठिकाणी थांबलेलो आहे. तर इथूनच बघूया काय निघलं तर निघलं आज, नाही तर मग उद्या मग डायरेक्ट आपण ट्रान्सपोर्ट वगैरे या ठिकाणी जाऊन थांबूया. या मंडळी चहा घेऊयात. नाश्ता वगैरे करायला काय नाही, पण ॲक्च्युली काय आहे, नाश्ता जो आहे ते फक्त वडापाव वगैरे सगळं असंच आहे. परत दही समोसा, कचोरी समोसा, काय ते ते नको वाटतंय सकाळ सकाळी खायला. तर चहा घेऊयात आणि मग नंतर बघूया नाश्त्याचं वगैरे थोड्या वेळानंतर. मंडळी तिथं थांबलो होतो तर गाडी काढायला लावली, कारण की ॲक्च्युली तिथं पार्किंग पण नव्हती, आपण रोडलाच थांबलो होतो. पण बरं झालं काढायला लावली, जर काढायला नसती लावली तर मी तिथंच थांबलो असतो, आणि तिथंच थांबलो असतो तर मला ढाबा नसता भेटला. तर या ठिकाणी ढाबा आहे आणि जस्ट पाण्याची वगैरे चौकशी केली, पाणी पण भेटलेलं आहे. जे आंघोळ वगैरे पण करून घेऊयात. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, नाहीतर आज काय आंघोळच झाली नसते आपली. आंघोळ वगैरे करतो पहिली. या ठिकाणी बघा आंघोळीची सोय वगैरे आहे. मंडळी पोहे घेतले होते आणि एक चहा घेतलाय, आणि आता नाश्ता झाल्यावर शूट करतोय, आहे का नाही.
मंडळी, सकाळची संध्याकाळ झाली पण अजून गाडी काय आपली हललेली नाहीये. तर याच ठिकाणी मी आता पार्किंगला इथं हे ढाब्याच्या, बाकी तिकडे काय जागा वगैरे नव्हती, त्याच्यामुळे याच ठिकाणी थांबलेलो आहे आपण. तर एक भाडं वगैरे होतं पण काय रेट बरोबर नव्हता, त्याच्यामुळे काय आपण गेलेलो नाहीये. बँगलोरच होतं. बाकी अजून चालले आता, काय मला वाटत नाही आता रात्री काय गाडी भरल वगैरे, बहुतेक उद्याच काहीतरी नियोजन झालं तर होईल. तर चला जाऊयात गाडीपाशी, आता काय दुसरा पर्याय नाही, ऑप्शन नाही आपल्याकडे. बाकी मग उद्या बघूयात काय भेटतंय का नाही. ट्रान्सपोर्टचं असं आहे, भेटलं तर एकदम फटाफट भेटतात. आणि कसं मार्केट जरा शांतच आहे, भरपूर गाड्या उभ्यात, भरपूर गाड्या उभ्यात. तर असं बसून असलं ना की काय कंटेंट होत नाही, काय व्हिडिओ होत नाही, काहीच होत नाही. बाकी फक्त नुसतं निवांत बसायचं असंच असते. ऑइल वगैरे चेक करून घेऊयात की खराब झालंय का काय झालंय. बरं, म्हणजे नो टेन्शन नाही का आपल्याला, लेवल वगैरे कमी झाले असेल तर टाकायला. कारण ऑलरेडी मी आपल्या निलेश भाऊंना विचारलं तर ते म्हणले काय हरकत नाही, आपण जवळजवळ 20,000 सर्व्हिसिंग केली तरी चालते, कारण आपल्या गाडीमध्ये काय ओव्हरलोड चालत नाही आता, म्हणजे नाही का हप्ता वगैरे जवळ आला, त्याच्यामुळं फक्त ऑइल वगैरे चेक करूयात. पाट्याचे बुश वगैरे आहेत ते फक्त बदलावं लागेल, कारण कर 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 आवाज येतोय. जेव्हा ओव्हरलोड चालू होती गाडी तेव्हा ते खराब झालं होतं, त्याच्यानंतर बदलच नव्हतं, पण तेवढं आपल्याला बदलावं लागणार आहे फक्त. मंडळी पाहू शकता कुलंटची लेवल आहे ती जरा कमी झाली, मॅक्स मिनिममच्या पण खाली गेली, तर आपल्याला कुलंट भरावं लागणार आहे. आणि ऑइल बघून घेतो, कुलंट तर भरूयात, ऑइल बघून घेतो. आता कुलंट जेव्हा सर्व्हिस केली तेव्हा होतं, पण आता बघावं लागेल परत आहे का नाही, तर मग नवीन घ्यावं लागेल. तर ऑइलसुद्धा बघून घेतो आपण, बघून घेऊयात आपण. त्यावेळी आपल्याला ऑइल बदलावं लागणार आहे बरं का, पूर्ण काळं पडलंय काळं, आणि थोडीशी लेवलसुद्धा कमी झालेली, त्याच्यामुळं ऑइल आणि कुलंट दोन्ही गोष्टी करायच्यात आपल्याला. तेवढं जरी केलं तरी जमल. डिझेल फिल्टर, एअर फिल्टर काय असेल ते पण बघूयात. पण आता आपण तरी आपल्याला काही जमणार नाही, ते शोरूमला वगैरे दाखवावं लागेल, नाही तर मग बाहेर चालूमध्ये रनिंगमध्ये करून घ्यावं लागेल कुठं गॅरेज वगैरे बघून. सुप्रभात मंडळी, सकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि आपण कालपासून परवापासून इथं याच ठिकाणी आहे JWRला. इथून निघून आपण ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाऊन थांबणार आहोत, की वाशीला आहे, वाशी मार्केटला जायचं आहे. आता सकाळ सकाळ निघायचं कारण म्हणजे परत ट्रॅफिक वाढेल, त्याच्या अगोदर आपण तिथं पोहोचून जाऊयात. तर चला निघू, जास्त लांब नाही, एक 16-17 किलोमीटर इथून माझ्यापासून, आणि फटाफट पोहोचून जाऊयात. मग नंतर बघूयात आज दिवसभर काय होते का नाही. आम्हाला वाटतं आज भरायलाच पाहिजे काय झालं तरी, कारण की 10 तारीख जवळ आलेली. तर चला निघूयात तरी पहिलं, तिथं गेल्याशिवाय आपल्याला काय कळणार नाही. आणि इथं थांबून पण भेटलच याची काही गॅरंटी नाही, फोनवरच कॉन्टॅक्ट होईल, पण ट्रान्सपोर्ट ऑफिसला जर जाऊन थांबलं तर शक्यता जास्त भेटायची. मंडळी गाड्या बघा ना किती जोरात येतात आणि इथून डायरेक्ट खचाखच ब्रेक दाबत जातात. हे बघा सगळी धूळ धूळ आहे इकडं. पोहोचला आहोत मंडळी हॉटेल शालीमारच्या जवळ, आणि इथं पार्किंग बहुतेक नाहीये वाटतं, तरी पण गाड्या थांबलेल्या मग काय हरकत नाही लावायला. नंबर लावून ठेवतो ट्रान्सपोर्टला वगैरे, ट्रान्सपोर्ट आहे तर जवळच आहे. चला चहा पाणी वगैरे करूयात, कारण की सकाळपासून काय नाहीये, जसं निघालो तसं. येवले चहामध्ये स्नॅक्स पण ठेवायला लागले. थोडी एक चहा द्या. या मंडळी चहा घ्यायला.
मंडळी, चहा वगैरे घेतलेला आहे आणि एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, आपल्या पॅन्टीचा खिसा फाटलेला आहे, त्याच्यामुळे चावी टाकली की डायरेक्ट <laughs> इकडून खाली येते. लक्ष ठेवावं लागेल, नाही तर डायरेक्ट कार्यक्रम व्हायचा आपल्या चावीचा, बसावं लागेल इथं वाशीमध्ये. आणि हो, या ठिकाणी गौरव कार्गो म्हणून आहे, तर तिकडे जायचं आपल्याला. ऑफिस उघडल्यानंतर नंबर वगैरे लावूयात. अशोक लेलँडचं आहे ना इथं लाईट व्हेकलचं, पण बहुतेक हे शोरूम दिसतंय मला, सर्व्हिस सेंटर आहे का नाही माहित नाही. मंडळी, आता वाजलेले आहेत 9 आणि भूक लागलेली, नाश्ता करूशी वाटतोय. आणि या ठिकाणी हॉटेल विसावा म्हणून पण आहे, चला या ठिकाणी नाश्ता करून येऊयात. आज जर भरले नाही तर अवघड होईल, भरायला पाहिजे आज. मंडळी, या नाश्ता करायला मस्त अशी इडली आणि चटणी घेतलेली, तर नाश्ता करतो आणि मग भेटूयात. आपण आलेलो आहोत गौरव कार्गोला. या ठिकाणी भरपूर असे सारे ट्रान्सपोर्ट आहेत बरं का, भरपूर सारे ट्रान्सपोर्ट आहे भरपूर. हा आलं, हे बघा गौरव कार्गो. गौरव कार्गोचे साहेब लोक नाही आले अजून, ते म्हणतात 10:30-11 वाजेपर्यंत या. तर बघूया, आणखीन आपण गाडी लावली तिथं पण आहे ट्रान्सपोर्ट कार्गो, तर तिथं पण चेक करूयात. मंडळी, आपल्याला जागा लय भारी भेटली बरं का गाडी लावायला, एकदम सावलीमध्येच. आणि आपण DCM कार्गोला जाऊन आलो आणि त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे आपल्याला, कप दिलेला आहे आणि काय त्यांची पूजा वगैरे काय चालू होती. लावलाय नंबर लावून आलेलो आहे. आता अजून त्या ह्याला कार्गोला फोन करायचा आपल्याला, गौरव कार्गोला. चला तोपर्यंत एडिटिंग वगैरे करून घेतो आणि मग थोड्या वेळाने परत जाऊन बसूयात. आणि मंडळी, जी आपली पोच होती ह्याची विशाखापट्टणमची, ती पण आपण कुरिअर करून देऊयात, म्हणजे जो आपला बॅलन्स राहिलेला आहे तो आपल्याला मिळून जाईल. बॅलन्स भरपूर राहतो बरं का, पण ते वेळोवेळी कॉल करावं लागतात, पैसे घ्यावे लागतात, कॉल केल्याशिवाय पैसे भेटत नाहीत असं आहे. तर चला कुरिअर करून येतो, कुरिअर करून मोबाईल चार्जिंग वगैरे करून मग परत जाऊन बसूयात. शालीमार हॉटेल आहे ना, त्या ठिकाणी सगळे गॅरेज वगैरे बरं का, सगळे सर्व्हिसिंग वगैरे सगळं होतं. जे काय पाहिजे तुम्हाला, स्क्रीन वगैरे पाहिजे ते सुद्धा भेटून जातं या ठिकाणी. मॉडिफिकेशन पण होतंय, गाडीचे डेंट पेंट सगळं काय काढले जाते, सीट सुद्धा तुम्हाला मिळतील, सगळ्या गोष्टी, सगळ्या गाड्यांचीच कामं होते तिथे इकडं. मी चाललोय कुरिअर करायला. चला मंडळी, कुरिअरचं तर काम झालेलं आहे, पाहू शकता पाठवून दिले आपण. पण हे राव, छोटे छोटे खर्च भरपूर आहेत राव. कुरिअर झालं, पुन्हा बिल्टी झालं, हे आपल्याकडनंच काढून घेतात. पहिलं तर कमिशन काढतातच, भाड्यामधनं पण काढतात <laughs> आणि परत 100-100 रुपये पण काढतात. असा विषय सगळा ट्रान्सपोर्टचा. त्याच्यामुळं पहिलं भाडं जे घेतो ना आपण, तेच 1000-2000 वाढवून घ्यायचं कधी पण, लक्षात ठेवा. असो चला जाऊयात आणि जाऊन थांबूयात ट्रान्सपोर्ट ऑफिसला. या मंडळी, राईस प्लेट घेतलेली आणि बघा काय काय, वाटाणा, वरण भात, कांदा वगैरे आहे, चपाती, मस्त मिरच्या वगैरे पण. आपली सगळी ड्रायव्हर मंडळी झोपली, मला पण वाटतं आपण पण झोपावं. मी बसलो असं या ठिकाणी ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये, बघू काय होतंय. तशी कॅमेरा हातामध्ये घेतलेला आहे आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 9. आजचा सुद्धा दिवस आपला गेलेला आहे, कारण की आता 2 दिवस झाले आपण Mumbai मध्येच आहोत. काल तर खरं पुण्याचं भाडं होतं बरं का, पण मी म्हणलं नाही का आपल्याला लांबचं भाडं घ्यावं, कारण की आपल्याला पूर्ण असं हप्ता 10 तारखेचा कव्हर करायचा आहे. त्याच्यामुळे म्हणलं जेवढं लांब जाता येईल तेवढं जावं, कारण की भाडंसुद्धा शिल्लक राहील आणि हप्तासुद्धा जाईल. तर बघूया आता उद्या चाललंय, ट्रान्सपोर्टवाले म्हणतात आहे उद्या काही करून भरून जाईल गाडी. तर चला आता जेवण वगैरे करून घेऊया. बडोद्यामध्ये खाल्ली होती सेम तशीच. चला जेवण करूयात आणि जाऊन झोपूयात. आणि मंडळी जेवणामध्ये बघा काय काय मिळालेलं आहे. भोपळ्याची भाजी आहे, डाळ आहे, कढी आहे, कांदा, लोणचं, चपाती आणि ताक. मंडळी हा भोपळा नाही, हा टमाटर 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 आहे. मंडळी मस्त असं जेवण करून आलेलो आहे आणि आजचा आपला मुक्काम होणार आहे वाशी APMC मार्केटमध्ये. पाहू शकता. तसं तर काय Mumbai कधी झोपत नाही हे तर तुम्हाला माहितीच आहे. चला आता आराम करूयात. मस्त अशी झोपायची सोय केलेली आहे, पूर्ण अशी तयारी झालेली आहे. तर पडतो मग आता, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल की आपल्याला कोणतं भाडं भेटतंय किंवा भेटतंय का नाही, आणि उद्याचा दिवस कसा जातोय हे सुद्धा तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला आतापर्यंत व्लॉग कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. बाय बाय, सायनिंग ऑफ, जय महाराष्ट्र. आणि आज बऱ्याच दिवसातनं असं पाय पसरून झोपणार आहे. पाय बघा कुठं जातात आणि माझी मन बघा कुठं जाते. तुम्हाला झोपायची तयारी सांगतो कशी केली मित्रांनो. हे बघा सॅक तर आहे, सॅकच्या खाली बघा काय आहे. मस्तपैकी बकेट ठेवले, बकेटवर हे हातरले आणि मग त्याच्यानंतर लेफ्ट वगैरे मस्त असं या ठिकाणी. आणि इथं मध्ये ना जरासं हँडब्रेकचा प्रॉब्लेम येतो बरं का. झोपायला ते सीट घ्यायचं आपल्याला बनवून, पण पहिलं गाडीचं तर होऊ द्या, मग बघूया पुढचं. तर चला झोपतो, गुड नाईट. जेवढे होईल तेवढे होईल आता.